एका गावामध्ये एक प्राचीन महादेवाचं मंदिर होतं आणि त्या मंदिरामध्ये पूजा अर्चा करणारा एक पुजारी सुद्धा होता. आता ते गावमधलं मंदिर मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध होतं. आजूबाजूचे लोक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात यायचे. लोकांची त्या ठिकाणी मोठी श्रद्धा व्हायची आणि त्याचं संपूर्ण नियोजन त्या पुजाऱ्याकडे असायचं. आणि तो पुजारी 23 वर्षाचा होता आणि त्याच 23 वर्ष पुजारी एका विवाहित महिलेच्या प्रेमामध्ये पडला होता आणि त्याला त्या महिलेच्या प्रेमात पडणं मोठ्या प्रमाणात महागात पडलं. स्वतःचा जीव गमवावा लागला. तर दोन गावामध्ये दंगलीसुद्धा घडल्या, दंगलीसुद्धा भडकल्या. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे बिहार राज्यामधील गोपालगंज परिसरामध्ये घडलेली आणि गोपालगंज परिसरामध्ये एक गाव आहे आणि याच गावामध्ये घडलेली घटना आहे. त्या गावाचं नाव आहे माझागड. माझागड या दोन भागामध्ये विभागलेला आहे. दोन्ही गावाच्या मधामधून एक रोड जातो. एक खुर्द आहे तर एक बुद्रुक आहे. अशा पद्धतीचे दोन गाव आहेत. एका गावामध्ये मुस्लिम हे बहुसंख्य आहेत तर दुसऱ्या गावामध्ये हिंदू बहुसंख्य आहेत आणि या दोन्ही गावांच्या मध्यवर्ती भागामध्ये एक प्राचीन महादेवाचं मंदिर आहे आणि याच मंदिराची परिसरामध्ये मोठी जमीनसुद्धा आहे आणि त्या मंदिराची जमीन म्हणजे जे कसतात दरवर्षी त्यांच्याकडे त्या साल येतं, अशा पद्धतीनं त्या मंदिराची जमीन कधी हिंदू तर कधी मुसलमान अशा पद्धतीनं बारी बारीनं ते वर्ष वर्षाने वाटून वाटून घेऊन त्या ठिकाणी लागवड करत असतात, त्याच्यामधून उत्पन्नसुद्धा कमवत असतात. पण मात्र यावर्षी त्या जमिनीमुळं दोन्ही गावामध्ये वाद झाला आणि या दोन्ही वादांमध्ये थोडं एकमेकांचे पडसादसुद्धा उमटले होते. थोडा वादविवाद त्या जमिनीमुळं चालू होता. आता वाद चालू असल्यामुळं एकमेकांना बोलणं, शिवीगाळ करणं या अशा पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालेलं होतं. पण मात्र जेव्हा त्या ठिकाणी एक घटना घडली तेव्हा मात्र धक्कादायक गोष्ट घडली आणि ती तारीख होती 15 डिसेंबर 2023ची. 15 डिसेंबर 2023ला याच रोडच्या बाजूला झुडपामध्ये एका व्यक्तीचा मृतदेह पडलेला होता आणि तो मृतदेह जाणाऱ्या येणाऱ्या लोकांनी बघितला आणि त्याने आरडाओरड जोरजोरात चालू केली. गावामधल्या लोकांना सांगितलं आणि बघता बघता त्या ठिकाणी मोठी गर्दी झाली आणि त्या ज्या मृतदेह होता त्या मृतदेहाच्या अंगावर जे कपडे होते त्या कपड्यावरून वाटत होतं की हा मृतदेह त्याच गावच्या पुजाऱ्याचा आहे आणि त्याला या लोकांनी मारून या ठिकाणी फेकलेलं आहे. बघता बघता ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. त्या गावातले लोक, आजूबाजूच्या गावातले लोक त्या ठिकाणी जमा झाले आणि त्यांना वाटलं की या व्यक्तीचा मृत्यू हा त्या मुस्लिम लोकांनी केला, म्हणून यांनी त्या ठिकाणी दगडफेक सुरू केली. तिकडच्या लोकांनी सुद्धा दगडफेक केली. बघता बघता वातावरण मोठ्या प्रमाणात तापलं. त्या ठिकाणचे जे SHO आहेत, SP आहेत, DYSP आहेत, सगळे पोलीस अधिकारी सुद्धा त्या गावामध्ये आले. सगळ्याची पांगवा पांगव केली, शांतता राहण्याचा सल्ला दिला. पण मात्र त्याचा नेमका खून कोणी केला पुजाऱ्याचा, हाच एक मोठा प्रश्न पोलिसांसमोर पडलेला होता. आणि मग पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला, पोस्टमॉर्टमसाठी दवाखान्यामध्ये पाठवला आणि दवाखान्यामध्ये पाठवल्यानंतर काही तासांनी पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला आणि त्या पोस्टमॉर्टममधून सिद्ध झालं की या जो पुजारी आहे त्याला एकदम निर्दयीपणे मारण्यात आलंय आणि त्याला काही दिवसांअगोदर म्हणजे 2-3 दिवसा अगोदर त्याचा मृत्यू झालाय आणि मग त्याला या ठिकाणी फेकण्यात आलंय. पण नेमकं 2-3 दिवसा अगोदर त्याला कोणी मारलं होतं, का मारलं होतं, याचा सुद्धा तपास पोलिसांनी चालू केला. जेव्हा पोलिसांनी याचा तपास चालू केला तेव्हा पोलिसांना माहिती समजली की हा जो पुजारी आहे मनोज नावाचा 23 वर्षाचा, तो बेपत्ता झाला होता 10 तारखेला आणि ते बेपत्ता झाल्याची तक्रार मनोज याच्या वडिलांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन दिली होती. पण मात्र पोलिसांनी 10 डिसेंबरला मनोज बेपत्त्याची झाल्याची तक्रार फक्त नोंदवून घेतली, तिथं काही तपास केला नाही. पोलिसांनी गांभीर्यानं त्या तक्रारीकडं लक्ष दिलं नाही. मग लक्ष का दिलं नाही, कशामुळं दिलं नाही, यामुळं पोलिसांवर सुद्धा दबाव आला होता. आणि मग पोलिसांनी 10 तारखेपासून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करायचं ठरवलं. आता आजूबाजूच्या परिसरामध्ये सगळीकडे विचारलं, पाहिलं, हे केलं तर सगळे लोक एकच म्हणत होते की आमचा जमिनीचा वाद चालू आहे, मंदिराचा वाद चालू आहे आणि हे त्याच लोकांनी केलं आहे, कदाचित त्याच लोकांनी या पुजाऱ्याला मारून टाकलंय. संपूर्ण संशय त्यांना त्या दुसऱ्या लोकांवर होता. मग त्यांनी सुद्धा नकार दिला की आम्ही अशा पद्धतीनं काही केलेलं नाही. त्यामुळं या गावामध्ये जे दोन गट होते, दोन समाज होते, यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात दंगली उसळली होती, जाळपोळसुद्धा झाली होती, दगडफेक झाली होती. पण मात्र पोलिसांनी शांततेचं आवाहन केलं आणि फार 5 दिवसानंतर या संपूर्ण घटनेचा तपास अखेर पोलिसांनी लावला. पोलिसांनी जेव्हा त्या पुजाऱ्याचे कॉल डिटेल्स तपासले तेव्हा कॉल डिटेल्समध्ये त्यांना समजलं की संध्याकाळी 12 वाजता 10 डिसेंबरला हा जो पुजारी आहे तो गावामध्येच एका व्यक्तीच्या घरी गेला होता आणि त्या व्यक्तीचा नंबर या पुजाऱ्याच्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये, कॉल डिटेल्समध्ये आलेला होता. आणि पोलिसांनी जेव्हा त्या मंदिराचं CCTV footage तपासलं, त्या मंदिराच्या CCTV फुटेजमध्ये सुद्धा 10 तारखेला संध्याकाळी 12-1च्या दरम्यान हा पुजारी मंदिरामधून उठून बाहेर जाताना दिसला होता. मग तो नेमका कुठं गेला होता, काय गेला होता, हा संशय पोलिसांना होता. म्हणून पोलिसांनी तो नंबर काढला. त्या नंबरवर फोन केला तर तो नंबर निघाला तो म्हणजे सरिता देवी यांचा. सरिता देवी यांचा नंबर पोलिसांना मिळाला. पोलिसांनी त्या महिलेला ताब्यात घेतलं. त्या महिलेची विचारपूस चालू केली तेव्हा ती महिला उडवाउडवीची उत्तरं देऊ लागली. आता पोलिसांनी त्या सुनीता देवीला ताब्यात घेतलं होतं आणि पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं तेव्हा त्या सुनीता देवीनं घडलेलं संपूर्ण प्रकरण सांगितलं. तिनं नाव घेतलं अमित कुमार यांचं आणि अमित कुमार हा याच सुनीता देवीचा मुलगा होता आणि त्याचं लग्न झालेलं होतं. मग पोलिसांनी त्या अमित कुमारला सुद्धा ताब्यात घेतलं. पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं विचारलं तेव्हा त्या अमित कुमारने अजून एका व्यक्तीचं नाव घेतलं आणि त्या व्यक्तीचं नाव होतं नेहा कुमारी. नेहा कुमारी ही अमित कुमारची बायको होती आणि अमित कुमार हा सरिता सुनीता देवी यांचा मुलगा होता. म्हणजे या तिघांनी मिळूनच त्या पुजाऱ्याची हत्या केली होती, त्या पुजाऱ्याला मारलं होतं. पण नेमकं हत्या करण्यामागचं कारण जेव्हा पोलिसांनी विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की काही वर्षांपूर्वी ही जी महिला आहे नेहा कुमारी ही मंदिरामध्ये गेली होती दर्शनासाठी आणि तिच्यासोबत तिचा नवरासुद्धा होता. पण मात्र नवरा हा मंदिरापासून काही अंतरावर होता आणि अगोदर ती नेहा कुमारीच मंदिरामध्ये गेली आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर तो जो पुजारी आहे त्यानं त्या नेहा कुमारीच्या हाताला पकडलं आणि अगदी हाताला धरून नवरा बायकोसारखंच मंदिरामध्ये नेलं. लांबून सगळं हे या अमित कुमारनी पाहिलं आणि मग त्याच्या डोक्याचा पारा सरकला आणि घरी आल्याबरोबर तो त्या नेहा कुमारीला सगळं काही विचारू लागला. आणि नेहा कुमारीला सगळं विचारलं तेव्हा नेहा कुमारी सांगितलं की तिचं लग्न या अमित कुमार बरोबर होण्या अगोदरपासून ती त्या पुजाऱ्याच्या मनोजच्या प्रेमामध्ये पडलेली आहे आणि ती जेव्हा जेव्हा मंदिरामध्ये जायची, परिसरामध्ये जायची, तेव्हा तेव्हा त्या पुजाऱ्याबरोबर अगदी सगळं काही करायची, तिच्यासोबत सगळं काही करून वापस यायची. आणि तिचे हे संबंध मागच्या 3 वर्षापासून त्या पुजाऱ्यासोबत होते. पण मात्र तिचं 3 वर्षानंतर लग्न ठरलं या अमित कुमारसोबत आणि त्या नेहानं त्या पुजाऱ्यासोबत संबंध तोडायचं ठरवलं. पण कधी कधी तो तिला भेटायचा, ही सुद्धा त्याला भेटायची. पण मात्र त्या पुजाऱ्यानं या नेहा कुमारीसोबत संबंध ठेवत असताना काही फोटो आणि काही व्हिडिओ काढलेले होते आणि ही गोष्ट त्या नेहा कुमारीला सांगितलेली नव्हती. मग लग्न झाल्यानंतर ती नेहा कुमारी पुजाऱ्याला भेटायला येत नव्हती, फक्त मंदिरामध्ये येऊन त्याला बोलून वापस जात होती, पण मात्र त्याच्यासोबत सगळं काही करत नव्हती. पण मनोज तिच्यावर दबाव टाकत होता की पहिल्या सगळं सगळं काही करू दे, रिलेशनशिपमध्ये राहू दे. याच गोष्टीला नेहा कुमारीनं विरोध केला होता आणि जेव्हा नेहा कुमारीनं त्या पुजाऱ्याला विरोध केला तेव्हा त्या पुजाऱ्यानं नेहा कुमारीला धमकी दिली की तू जर माझ्यासोबत पहिल्यासारखं संपर्कामध्ये राहिली नाही तर तुझा व्हिडिओ तुझ्या सासू सासऱ्याला दाखवेल, नाहीतर समाजामध्ये व्हायरल करेल. मग अशी धमकी नेहा कुमारीला मिळाली आणि तिनं संपूर्ण धमकी तिच्या नवऱ्याला आणि सासूला सांगितली. मग या तिघा जणांनी 10 तारखेला प्लॅन केला आणि त्याला ठरलेल्याप्रमाणे 10 तारखेला संध्याकाळी 12:40 त्या मनोज पुजाऱ्याला फोन केला, त्याच्या घरी बोलवलं आणि घरी बोलवल्यानंतर या तिघांनी मिळून त्याला भोगळं केलं, बेदम मारहाण केली आणि त्याचा जीव जाईपर्यंत त्याला मारलं आणि 2-3 दिवस त्याच घरामध्ये त्याची लाश ठेवली. 15 तारखेला त्या झुडपामध्ये रोडच्या कडेला नेऊन टाकली, कारण की त्या लाशची दुर्गंधी आजूबाजूला येऊ लागली, त्या घरामध्ये येऊ लागली, म्हणून त्यांना तिथं ते फेकलं आणि ते प्रकार लोकांच्या लक्षात आला. लोकांना वाटलं की मुस्लिम बहुसंख्य जे आहे त्याच लोकांनी याची हत्या केली आणि या दोघांमध्ये तिकडं वातावरण पेटलं होतं, दंगलीसारखी स्थिती निर्माण झाली होती. पण पोलिसांनी लवकरात लवकर तपास या संपूर्ण घटनेचा लावला आणि ती जी आरोपी महिला आहे त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची ती नेहा कुमारी आहे, तिची सासू सुनीता देवी आहे आणि तिचा मुलगा हा अमित कुमार आहे. अशा पद्धतीनं पोलिसांनी या तिघांनाही ताब्यात घेतलंय. कायदेशीर कारवाई त्यांच्यावर सुरू आहे, कारण की यांच्यामुळंच दोन समाजामध्ये तेढ निर्माण झाले आणि अशी गोष्ट या परिसरामध्ये घडली. त्या ठिकाणचे जे SHO आहेत दिवेश कुमार यादव, त्या ठिकाणचे जे DIG आहेत विकास कुमार, या सगळ्यांनी या संपूर्ण घटनेची माहिती दिलेली आहे आणि यामुळं हा प्रकार लवकरात लवकर उघडकीससुद्धा आला आहे. आता या महिलेनं कारनामा केला आणि त्याचा बोबाटा सगळ्या गावामध्ये झाला.
दोन समाजामध्ये तेढ निर्माण झाला, दोन समाजामध्ये वाद निर्माण झाले आणि ह्या संपूर्ण प्रकार उघडकीस आल्या तरी गावकऱ्यांनी मात्र हे सगळं खोटं आहे, पोलिसांनी हे सगळे आरोप लावलेत, पुजारी असं करू शकत नाही असे सुद्धा प्रतिआरोप पोलिसांवरच लावलेला आहे. पण पोलिसांनी सांगितलंय की आमच्याकडे सगळा पुरावा आहे आणि पुराव्याच्या आधारेच ही सगळं गोष्ट घडली आणि त्या आधारेच आम्ही या 3 आरोपींना अटक केलेली आहे. समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये काय घडतंय, कशा पद्धतीनं घडतंय हे आपल्याला संपूर्ण प्रकरण या गोष्टीवरून लक्षात येत आहे. एकंदरीत तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.